म्हणजे त्या ठिकाणी बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, शास्त्रशुद्ध बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठीचं प्रशिक्षण केंद्र हे धम्म विनया मॉनेस्ट्री खडकवासला पुणे या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. आता त्या ठिकाणी तथागतांच्या अस्थी पण ठेवण्यात आलेल्या आहेत. अत्यंत सुंदर आणि उत्कृष्ट अशी वास्तू आणि विपश्यना केंद्र त्या ठिकाणी आहे. थायलंडचे गुरु जी आर्यवंश गुरुजी आणि त्यांचा संघ हा सध्या वर्षावासासाठी, विपश्यनेसाठी आणि वर्षावासासाठी, या पावसाळ्याच्या वर्षावासासाठी पहिल्यांदाच त्या ठिकाणी आलेले आहे. सुमारे 100 विपस्सी हे विपश्यनेसाठी आणि या आपल्या वर्षावासासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तो सुमारे 10 एकराच्या परिसरावर ती मॉनेस्ट्री या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे, धम्म विनया मॉनेस्ट्री खडकवासला पुणे या ठिकाणी. आणि त्याचबरोबर तिथं महिलांच्यासाठी स्किल डेव्हलपमेंट, तरुणांच्यासाठी प्रशिक्षण केंद्र असे विविध उपक्रम पण आपण सुरू करणार आहोत. आणि या ठिकाणी जर आपण सर्वजण त्या ठिकाणी एखाद्या रविवारी तुम्ही अरेंज हे केलंय तर तुमची जाण्या येण्याची व्यवस्था बस आपण त्या ठिकाणी करूया. आणि जो एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं केंद्र त्या ठिकाणी झालेलं आहे, अजून मोठ्या.